निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सामान्यांना तुटपुंज्या पगारात घर चालवणं कठीण होत असताना दुसरीकडे एका कंत्राटी कर्मचाऱ्यानं आपल्या मैत्रिणीला चक्क चार बी एच केचा फ्लॅट गिफ्ट केल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे या कर्मचाऱ्याला अवघे तेरा हजार रुपये इतका पगार आहे. आजच्या महागाईच्या काळात तुटपुंजा म्हणावा असा पगार असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी तब्बल बावीस कोटींचा झोल केला असल्याचं समोर आलं आहे. या दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून ही उलाढाल केली आहे. या दोघांनी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार रुपयांचा गंडा घातला. या पैशातून आरोपीने B M W car, B M W bike खरेदी केली, तर मैत्रिणीसाठी विमानतळासमोरील अपार्टमेंटमध्ये four B H K flat विकत घेतलाय. शहरातील नामांकित ज्वेलर्समध्ये डायमंडचा चष्माही बनवायची ऑर्डर दिली असल्याचं तपासात समोर आलं आहे. तर दुसऱ्या महिला कंत्राटी कर्मचाऱ्याच्या पतीनं पस्तीस लाखाची एस यू व्ही कार खरेदी केली असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. हर्षकुमार अनिल क्षीरसागर असं मुख्य आरोपीचं नाव असून तो एस व्ही आय कार घेऊन फरार झालाय. विशेष म्हणजे विभागीय उपसंचालकांच्या सहा महिन्यानंतर हा प्रकार लक्षात आला. कसा केला घोटाळा? क्षीरसागरनं हा घोटाळा करण्यासाठी उपसंचालकांचे नाव आणि स्वाक्षरीचा वापर करून बनावट बँकेस मजकुराचा पत्र पाठवून खात्याला स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडला. मोबाईल नंबर जोडल्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू करून घेत पैसे ट्रान्सफर केले. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार क्षीरसागर आणि शेट्टी यांच्या खात्यात एकोणसाठ कोटींची रक्कम आली. नोंद पावती बुक लिहिणं, बँकेचे पत्रव्यवहार करणं असं काम क्षीरसागर आणि शेट्टी करत होते. दोन हजार तेवीस पासून त्यांच्या खात्यात जवळपास एकोणसाठ कोटी सात लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा निधी आला. अधिकाऱ्यांना काहीच कसं माहिती नाही? कंत्राटी कर्मचारी इतकी मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करत असताना क्रीडा उपसंचालक, बँकेतील अधिकारी अधीन कसे राहिले असा प्रश्न उपस्थित झालाय. आयकर विभागाच्या नोटिसाही आला नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होतंय. डल्ला मारलेल्या या पैशामध्ये मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर यानं आपल्या मैत्रिणीला अलिशान four B H K flat gift केलाय, तर डायमंडचा चष्मा वापरला आणि बी एम डब्ल्यू सारखी गाडी वापरली.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.